आला कोण?
स्टार संघ ना.
यांचं पहिले थोडं ते नंतर आवाज.
20 14 10.
त्यावेळेस
गावदेवी मित्रमंडळ देवीचापाडा आयोजित प्रकाश झोतातील नाईट क्रिकेटचे सामने 27 जानेवारी ते 3 फेब्रुवारी 2024 या दरम्यान आहेत. तर त्यात 40 ग्रामीण संघ खेळवले जातील आणि 20 40+ संघ खेळवले जातील. तर 27 तारखेचा पहिला लॉट्स आता उडवतोय. तर पहिला सामना असेल घ्या विजय म्हात्रे यांच्या हस्ते पहिला सामना जे लाईव्ह लॉट्स. पहिला सामना असेल तो साई स्टार विगर. पहिला सामना असेल तो साई स्टार विगर पक्ष, त्यांना फाईट करेल तो जय हनुमान भोकरपाडा बी.
त्यांना फाईट
साई स्टार विगर आणि जय हनुमान भोकरपाडा बी. पहा असा 27 तारखेचा पहिला सामना बाई ना झाले.
नाही तर
27 तारखेचा पहिला सामना साई स्टार विगर आणि भोकरपाडा बी आणि दुसरा सामना 27 तारखेचा विकास म्हात्रे.
वावंजे अक्षय.
दुसरा सामना असेल वावंजे अक्षय आणि त्यांच्या विरुद्ध लढत करतील ते
लाईट कमी कर लगेच दिसेना.
प्रदीप स्मृती खानाव.
प्रदीप स्मृती खानाव प्रदीप स्मृती खानाव संजू.
संजय.
लाईट कमी कर. काम जास्त
दुसरा सामना असेल तो
बरोबर.
तिसरा सामना बालचंद पाटील यांना विनंती करतो की तिसरा सामनाचे लाईव्ह लॉट्स दाखवायचे आहेत.
आता बघून नको जरा.
तिसरा सामना
शिवशक्ती नावडे.
शिवशक्ती नावडे सागराचा संघ शिवशक्ती नावडे
वेद स्पर्श 11 Chinchpada.
Ved Sparsh 11 Chinchpada under 19 Navade विपक्ष चिंचपाडा असा सामना.
Under 19.
चौथा सामना विजय म्हात्रे यांना विनंती करतो, विकास म्हात्रे यांना विनंती करतो की लाईव्ह लॉट्स दाखवायचा चौथा सामना 27 तारखेचा.
JN 11 Valabh Satish.
GN 11 Vallabh Satish Patil यांचा संघ
Paleshwari Paleburdu.
Paleshwari पालेबुर्दू प्रशांत म्हात्रे यांचा संघ.
शेवटचा
पाचवा सामना शेवटचा सामना 27 तारखेचा
तांबट कमानी 11 डोंगराचा पाडा.
कमानी 11 डोंगराचा पाडा त्यांना फाईट करेल तो I 11 Chinchwali Kailas Dukre यांचा I 11 Chinchwali.
I 11 Chinchwali.
हे झाले 27 तारखेचे लॉट्स. पुन्हा एकदा
पुन्हा एकदा वाचून दाखवले.
27 तारखेचा पहिला सामना असेल तो साई स्टार विगर विपक्ष जय हनुमान भोकरपाडा बी. दुसरा सामना असेल तो वावंजे अक्षय आणि प्रदीप स्मृती खानाव संजय यांचा संघ. तिसरा संघ असेल तो शिवशक्ती नावडे आणि चिंचपाडा
अंडर 19.
अंडर 19 वलभ सतीश. चौथा सामना वलभ सतीश आणि पालेश्वरी पालेबुद्रुक. पाचवा सामना डोंगराचा पाडा आणि चिंचवली. हे झालं 27 तारखेचा लॉट्स. आणि 28 तारखेचा लॉट्स, 28 तारखेचा लॉट्स.
एक टीम कमी आहे.
एक त्याच्यात येणार.
त्याच्यात 10 टीम आहे, त्याच्यात एक टीम कमी आहे. तो जो शेवटचा सामना असेल तो येणारा संघ खेळवले जातील.
हा खेळू त्याला पाहिजे.
पहिला सामना असेल तो 28 तारखेचा. विजय म्हात्रे यांना विनंती करतो की लाईव्ह लॉट्स दाखवावे.
हा.
पहिला सामना असेल तो बामाली, बामाली यांच्या विरुद्ध फाईट करेल तो
हे ते इकडे.
मंगेश मूर्ती कोंबड भुजे.
मंगेश मूर्ती कोंबडभुजे. पहिला सामना मंगेश मूर्ती कोंबडभुजे.
त्याला मला चालतं
दुसरा सामना 28 तारखेचा दुसरा सामना असेल तो बेलपाडा, बेलपाडा विपक्ष प्रियांश इलेव्हन जय हनुमान वलभ प्रवीण पाटील यांचा संघ.
बेलपाडा. वलप. संजय उचल.
संजय पाटील यांना विनंती करतो की 28 तारखेचा तिसरा live lots Gauri sports Newali Rajesh Katara यांचा संघ, गौरी स्पोर्ट्स नेवाली
लाकडं.
दाखव रे.
तलोजे हेमंत, गौरी स्पोर्ट नेवाली आणि तलोजे हेमंत. आणि शेवटचा सामना असेल 28 तारखेचा पाचवा सामना,
चौथा.
चौथा सामना
देवीचं पाड.
देवीचा पाडा.
देवीचा पाडा
चिखले प्रशांत.
चिखले प्रशांत, आई गावदेवी देवीचा पाडा आणि चिखले प्रशांत यांचा संघ.
येणार नाही संघ.
आणि येणारा संघ यास टीमसाठी खेळेल येणारा संघ
यस का धाकटी जुई.
धाकटी जुई.
धाकटी जुई ब. आणि जो आम्हाला संघ येईल या त्याशी खेळवला जाईल धाकटी बी संघ.
त्याशी खेळलं.
28 तारखेचा पहिला सामना असेल तो
कुठला
त्या सामना परत रिटर्न करायला लागेल ना. पहिला सामना असेल तो 28 तारखेचा बामली विपक्ष मंगेश मूर्ती कोंबडभुजे. दुसरा सामना असेल तो बेलपाडा रियांश 11 वलभ.
हॅलो. हा थांब 10-5 वाजता चिट्ट्यावर.
तिसरा सामना असेल तो गौरी स्पोर्ट नेवाली तलोजे हेमंत.
अरे त्या चिट्ट्यावर थांब इथं. अरे त्याला आणायचं.
चौथा सामना असेल तो देवीचा पाडा आई गावदेवी देवीचा पाडा चिखले प्रशांत.
अक्षय यांची बोल.
आणि पाचवा सामना असेल तो धाकटी जुई आणि त्याबरोबर येणारा संघ त्याच्याविरुद्ध खेळवला जाते.
तो नानकाने
आणि 29 तारखेचा
सांगतो ना लाईव्ह टीव्ही चालू होता.
डायरेक्ट बोलू,
लाईव्ह लॉट्स विजय म्हात्रे यांना विनंती करतो की लाईव्ह लॉट्स 29 तारखेचा पहिला सामना.
बापदेव पाली.
बापदेव पाली रोहित पाटील यांचा संघ.
GI
जीवा 11 पेंदर समाधान भोईर.
युवा.
एक साईडला रोहित पाटील आणि एक साईडला समाधान भोईर, अशी चांगली अशी लढत. 29 तारखेला पहिला सामना, बिग फाईट. दुसरा सामना असेल तो 29 तारखेचा दुसरा सामना
किरवली.
किरवली प्रशांत पाटील यांचा संघ गणेशपुरी. किरवली विपक्ष गणेशपुरी दुसरा सामना असेल तो 29 तारखेचा. तिसरा सामना संजय पाटील यांना विनंती करतो की
हा. मागा मग तुला फोन करतो ना आता फोन.
तिसरा सामना
बघतो ना.
जय हनुमान नेरे प्रवीण चोरगे बाली यांचा संघ आणि त्यांना फाईट करेल तो स्टार ओवे तौसिफ पटेल निकेश म्हात्रे. चौथा सामना आता 29 तारखेचा चौथा सामना
KPC Inampuri.
KPC Inampuri Angad Patil Adarsh Gharat Shivshakti Kharghar दोन्ही एकाच एरियातल्या टीमा.
Shivshakti Kharghar Kharghar.
ओमकार पाटील, सूरज पाटील, विश्वास पाटील.
एक
आणि 29 तारखेला पाचवा सामना असेल तो त्याला पण एक टीम कमी आहे, येणारा संघ कुठे देसाई बागेश्वर देसाई विपक्ष येणारा संघ.
देसाई. देसाई. कोणाची इच्छा कोणाला खेळायचं असेल त्यांनी कॉन्टॅक्ट.
कोणाला खेळायचा असेल तर आयोजकांशी संपर्क करा. 29 तारखेला पाचवा सामना देसाई विपक्ष येणारा संघ. त्यानंतर 28 तारखेला धाकटी जुई ब विपक्ष येणारा संघ. कोणाला खेळायचा असेल तर आयोजकांशी संपर्क करा. आणि 30 तारखेला 29 तारखेला पहिला सामना असेल तो जीवा 11 पेंदर समाधान भोईरचा संघ आणि बापदेव पाले रोहित पाटीलचा संघ. दुसरा सामना असेल किरवली विपक्ष गणेशपुरी. तिसरा संघ नेरे विपक्ष ओवे. चौथा सामना KPC Inampuri विपक्ष खारघर आणि पाचवा सामना देसाई विपक्ष येणारा संघ. जर कोणाला एंट्री पाहिजे असेल तर आयोजकांशी संपर्क करा. 30 तारीख 30 तारखेचा हा लाईव्ह लॉट्स, त्यामध्ये पण 10 टीम्स आहेत. पहिला सामना लाईव्ह लॉट्स करावे भालचंद पाटील, विकास म्हात्रे.
गावदेवी वाकडी.
गावदेवी वाकडी रमेश पवार यांचा संघ.
फणस डोंगरी.
फणस डोंगरी पेण विभागातील फणस डोंगरी.
उरण उरण.
दुसरा सामना 30 तारखेचा दुसरा सामना
बुर्दुल.
बुर्दुल प्रवीण पाटील यांचा बुर्दुल. दुसरा सामना कोण अनिकेत पाटील यांचा कोण संघ I-11 कोण दुसरा सामना असेल तो.
कोण?
तिसरा सामना विजय म्हात्रे यांना विनंती करतो की तिसरा सामन्याचा लाईव्ह लॉट्स करावे 30 तारखेचा. मानकोली बी चौथा मानकोली बी चौथा हिरवा मानकोली बी विपक्ष जय हनुमान सिद्धी करवले.
सिद्धी करवले.
तिसरा सामना 30 तारखेला तिसरा सामना जय हनुमान. चौथा सामना असेल तो
तुम्ही
बालचंद पाटील यांचा होणार आहे चौथा.
जय
जय हनुमान नितलस रवी काटे
यांना
यांना फाईट करेल तो
असा दाखव. उमरोली कर्जत.
उमरोली, कर्जत उमरोली. रवी काटे विपक्ष कर्जत उमरोलीचा सामना. आणि पाचवा सामना 30 तारखेचा पाचवा सामना शेवटचा.
Wahal new youngster
new youngster Wahal Uran विभागातील संघ आणि दोन्ही पण उरण विभागातील संघ वैभव पाटील कंठवली.
कंठवली.
हे झाले 30 तारखेचे लाईव्ह लॉट्स. आता आपण जाणार आहोत 40+. 31 तारखेला आमच्या DPL आहेत, त्याच्यामुळे कुठलाही सामना होणार नाही, त्यामुळे आमच्या गावातले संघ होतील. आणि 31 तारखेला नाही तर 1 तारखेला 40+चे सामने होणार आहेत. तर आता 40+चे 1 तारीख आणि 2 तारीख आयोजकांनी चांगला निर्णय घेतलेला आहे.
1 आणि 2 तारखेला.
तर 2 दिवस 40+ सर्वांना संघांना प्राधान्य दिले जाईल. तर 1 तारखेचे लाईव्ह लॉट्स होतील विजय म्हात्रे.
असू नको. असू नका.
पहिला सामना असेल तो नावडे, नितीन कोहली यांचा संघ नावडे. नावडे विपक्ष चिंचपाडा. पहिला सामना असेल 1 तारखेचा, नावडे विपक्ष चिंचपाडा 40+.
40+.
1 तारीख आणि 2 तारीख 40+ हे ही आयोजक आपल्या टीमने नोंद घ्यावी.
सर्व संघांनी नोंद घ्यावी. सर्व संघांनी नोंद घ्यावी.
दुसरा सामना असेल तो कामोठे लारा
त्यांना फाईट करेल बेलवली 40+.
बेलवली 40+. कामोठे विपक्ष बेलवली, दोन्ही नावाजलेल्या टीमा बेलवली विपक्ष कामोठे दुसरा सामना.
अतिशय दोन्ही नावाजलेले
तिसरा सामना 40+ 1 तारीख
वरचा
वरचा ओला, त्यांना फाईट करेल तो रोडपाली अजित यांचा संघ, अजित पाटील यांचा संघ रोडपाली.
रोडपाली.
तिसरा सामना. चौथा सामना 40+ 1 तारीख चौथा सामना
देसाई.
देसई, देसई 40+ आणि बेतोडे 40+.
आणि बेतोडे जवळचे संघ.
1 तारखेला चौथा सामना जवळचा संघ. 1 तारखेला चौथा सामना 40+ देसई विपक्ष बेतोडे. आणि शेवटचा सामना 1 तारखेचा शेवटचा सामना निलजे, निलजे डोंबिवली परिसरातील चांगला असा संघ निलजे 40+.
खरड.
खरड, खरड 40+. 1 तारखेचा लाईव्ह लॉट्स निलजे विपक्ष खरड शेवटचा सामना 1 तारखेचा.
डायरेक्ट.
इकडं
टाक टाक टाक.
2, 4, 6, 8.
1 तारखेला 40+ पहिला सामना नावडे विपक्ष चिंचपाडा, दुसरा सामना कामोठे विपक्ष बेलवली, तिसरा सामना वरचे वले विपक्ष रोडपाली, चौथा सामना देसाई विपक्ष बेतवडे, पाचवा सामना निलजे विपक्ष खरड. हा झाला 40 प्लसचा पहिला दिवसाचा लॉट्स. आता बघूया 2 तारखेचा लॉट्स 40+. 2 तारखेला पहिला सामना असेल तो 40 प्लसचा
केवाले.
केवाले, पनवेल विभागातील केवाले संघ, त्याला फाईट करेल तो मोरबे.
मोरबे.
त्याच दोन्ही आजूबाजूच्या टीमा केवाले विपक्ष मोरबे.
त्याचे
दुसरा सामना 2 तारखेचा 40+.
वाकडी.
वाकडी, वाकडी विपक्ष त्यांना फाईट करेल तो
निकलस.
प्लस.
नितलस. 2 तारखेचा 40 प्लसचा दुसरा सामना वाकडी विपक्ष नितलस. तिसरा सामना
रेडगर.
रिडगर विपक्ष पळस्पे.
पळस्पे.
तिसरा सामना रिडगर विपक्ष पळस्पे. 2 तारखेला 40+ रिडगर विपक्ष पळस्पे. चौथा सामना
वावंजे.
वावंजे,
पडगे.
वावंजे विपक्ष पडगे. चौथा सामना 2 तारखेचा 40 प्लसचा चौथा सामना. आणि शेवटचा सामना लाईव्ह लॉट्स
सुकापूर.
वलवली.
सुकापूर विपक्ष वलवली. हा झाला 2 तारखेचा शेवटचा सामना 40 प्लसचे. याच दरम्यान आपले सर्व लाईव्ह लॉट्स उडून झालेले आहेत. तरी प्रत्येक संघाने वेळेवर हजर राहावे.
स्पर्धेची नियमावली काय सांगू का?
हा, नेम सांगा स्पर्धेचे.
आणि स्पर्धेचे नियम असे आहेत का एक गाव 11 खेळाडू खेळवले जातील.
एक गाव 11 खेळाडू.
बायगाव पडली
आणि जर कोणाला एंट्री हवी असेल 29 तारीख आणि 28 तारीख तर आयोजकांशी संपर्क करा. आणि
पहिले पहिले मॅचला पाय भेटले
आणि पहिले मॅचला बाय दिली जाईल
नंतर आहेच.
आणि दुसऱ्या राऊंडला आहे.
पहिले हायस्कूल ना तुम्ही.
नंतर दुसरे
आणि दुसरे मॅचला बाय हायेस्ट स्कोर दिला जाईल.
दुसऱ्या राऊंड.
आणि पहिले प्रत्येक संघाने वेगळं
सगळे
आणि प्रत्येक संघाने वेळेवर हजर राहावे आणि पॅनल्टीचे सामोर.
हजर नाही तर पॅनल्टीला सामोरं जावं.
आणि एक ड्रेस कंपल्सरी Chasing आणि कंपल्सरी ड्रेसिंग ह्या स्पर्धेचा नियम राहील.
Dress code. टॉस उडवायच्या अगोदर पूर्ण फी स्वीकारली.
टॉस होण्याच्या अगोदर पूर्णपणे फी स्वीकारली जाईल.
हां, टॉस उडवायचे पहिले सर्वांची फी स्वीकारली जाईल, कारण आम्ही प्रत्येक वेळा बघतो का टॉस झाल्यानंतर कोणी फी हारल्यावर सर्व फी देत नाही. हां,
मग पुन्हा स्वीकारायला लागेल.
तर बस, धन्यवाद. वेळेवर हजर राहा. 400 द्या.
400 द्या. बोलतं कशा.